आता तू जाय शाळेत खायच्या जाता फोंड्यात.
हा. फोंड्यात.
मी आज ना फोंड्यातून येत होतोय, तर एक शाळेतलं मुलगं भेटलो. जसं आम्ही लहानपणी शाळेत ना जसे घरी यायचो तेव्हा आम्ही पण असे मोठ्या काकांका दादांका अशा हात दाखवायचा शाळेत ना. तर कोण कोण थांबायचे, शाळेतलं मुलगं बघितलं ना की लगेच थांबायचे. आणि आज त्याचं पण गणवेश की नाही व्हाईट शर्ट आणि khaki pant, जसं की आमचं पण श गणवेश तोच होतो. तर आज त्या मुलाशी मी थोडेसे गप्पा मारतोय, म्हणजे मग मारत मारत होतंय गप्पा, ते मला लय आवडले गप्पा. आणि मी त्याच्याशी बोलताना माका लगेच आठवला की त्याचा व्हिडिओ काढते, कारण तो एवढं मालवणी मस्त बोलताना की तुमका ऐकून पण मजा येत. तुम्ही ऐका त्याच्या त्याच्याने माझे गजाली ऐका फक्त. गाडीवरनं जातो आम्ही आता, तर गाडीवर जाता जाता आम्ही गजाली मारत मारत जाता. आता बोल, तुझं नाव काय?
हर्षद.
हर्षद. मोठ्यान बोल.
हा, हर्षद विलास कदम.
हर्षल विलास कदम.
हा.
तू जय भीम आलो असं?
हा.
जय भीम आलो? हा नाही ना, हिंदू मराठा.
नाही, हिंदू मराठा.
बघ ह्यो पण हा आमचो भाऊबंद भेटलो, हिंदू मराठा कुळी.
कुळी.
ठीक आहे. तर आता आम्ही असेच जरा जाता जाता आम्ही बोलता बोलता असेच गप्पा मारता आणि थंय तुमच्याशी मी बोलत होतोय तर ते का मी आता विचारते त्याचा डेलीचा रुटीन काय काय असतात ते ते तुमका सांगते.
काकाचा फोन.
त्याचा डेलीचा रुटीन काय काय सांग आता तू. मागा मगाशी काय काय सांगितलं? गाय असता, गाईचा काय तूप बीप खातस काय?
हा, काय असतं ना, ते तूप खायचा, मग ते हाईट वाढता, त्याच्यावर व्यायाम करायचा, हाईट वाढते.
हा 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 हाईट वाढतली आणि व्यायाम पण करूच असता ना?
हा. हा, पुशप मारायचे, सूर्य नमस्कार मारायचे.
अच्छा. हा हा.
वीस.
तू किती मारत पुशअप?
हा.
तू किती मारत पुशअप?
दहा, मला वाटते ते वीस.
वीस. आणि नाही वाटले मनाक तर दहाच मारतो मग.
हा, दहाच. हा.
अच्छा. आणि डबो काय घेऊन जातस तू?
डबो ना, शाळेत जेवण असतं ना.
शाळेत जेवण असता?
हा.
आईला आमका द्यायचे नाही रे, आमका सुकडी द्यायचे फक्त.
आणि आमका आणि सोयाबीन, वार असलो तर अंडी.
हा हा
आता उपवास असतील ना श्रावण महिन्यात, अंडी केळा, त्याच्यात एक खायचं तरी खायचा.
हा हम्म. अच्छा, अंडी नाही तर केळा, दोघापैकी एक.
हा.
ज्याचा उपास असत त्यांनी केळा घ्यायचा, ज्याचा उपास नसत त्यांनी अंडी खायची.
हा. हा.
अच्छा, मग तू काय खातो? उपास असता तुझं?
हा, नाही, मी अंडीच घेते.
तू अंडीच घेते ना? हा, घ्यायची अंडी आणि तगडो व्हायचं आपण.
हा.
कसा तगडो झालंच ना तर तुका शाळेत एकदम धडधाकट दिसतलच.
हा.
आणि कबड्डी घेतो ना तू?
होय.
मग कबड्डी घेताना ताकद हवी की नाही आपल्या, मग ताकदीसाठी खायचं आपण मस्त की, कळला?
हा. होय.
आणि तू बाकी आणि कसा तू शाळेत खेळतस वगैरे?
आता दुपारी म्हणजे दुपारी निघणार ना शाळेत ना आणि ग्राउंडवरच ते संध्याकाळी बा बाहेर पडणार म्हणजे शाळेत ना ग्राउंडवर खेळत असतो ना ते.
हा. हम्म हम्म हम्म. हा. अच्छा अच्छा. हा हा हा. ओके.
कारण तालुका मारला, आता जिल्ह्यात जाणार आहोत.
बाकी आणि अ, हा. अच्छा, तालुको तुम्ही मारलात?
हा, कणकवली, तराळा, कासाडा, परत कुराळ आणि जेवढे अजून होते ना म्हणजे तालुका ज्यांची कणकवली तेवढे सगळे मारला.
हा. हा हा. हम्म हम्म. हा. हा. हा काय?
हा, आमच्या तालुक्यात.
मस्त एक. अच्छा, मस्त नंबर इलो म्हणजे तुझं.
हा.
मस्त, एकदम छान. प्रवास करून लय भारी वाटला तुका. तू लोऱ्यात राहतस ना तू?
नाही, गडबड.
गडमठात राहत. आणि शाळेत कसं जातस तू?
काय दिसते.
एसटीन शाळेत जात.
हा.
मस्त एकदम. आम्ही पण लहानपणी असे शाळेत जायचो, मजा यायची शाळेत. आणि पीटीचो तास असता तुमचो?
होय.
हा ना.
ते सगळं सगळे म्हणजे आमची पोरं असतात ना, ते मॅची लावणार कबड्डीची.
हम्म. हा, ठीक आहे, मस्त एकदम. चांगला वाटला माका तुझ्याशी बोलून.